हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आम्ही चाललोय भिवंडी तालुक्यात मराठेपाडा गावात, जिथं ते महाराष्ट्रातील पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारण्यात आलंय. माझ्यासोबत आहेत शुभम पाटील आणि धनश्री पाटील. आम्ही तिघे जण एक्सप्लोअर करणार आहोत. सध्या आम्ही रस्त्यात आहेत गाडीमध्ये. पाऊस पण खूप आहे. बघू, पुढे जाऊन पाऊस थांबला तर आपल्याला व्यवस्थित एक्सप्लोअर करता येईल मंदिर. खूप एक्साइटमेंट आहे मंदिर बघायची, कारण या मंदिराला 5 वर्ष लागले बनायला. अजून पण तो मंदिराचं काम चालू आहे. 80% काम झालेलं आहे मंदिराचं, 20% बाकी आहे. बघूया जाऊन मराठेपाडा या गावात कसं आहे मंदिर. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र राज्यातलं पहिलं मंदिर बघू. तर मित्रांनो, आम्ही महाराजांच्या मंदिराबाहेर पोहोचलोय. बघू शकता तुम्ही, हा मंदिर गड किल्ल्यासारखा बनवण्यात आलाय. या मंदिराला शिवकालीन गड किल्ल्याचा स्वरूप यावा यासाठी 36 फूट उंचीचा भव्य प्रवेशद्वार आहे. मंदिराची रचना गड किल्ल्याच्या तटबंदीसारखी ठेवण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता मंदिराची उंची 55 फूट आणि महाराजांची मूर्ती 7.5 फूट उंचीची सिंहासनारूढ मूर्ती विराजमान आहे. खूपच छान अशी मंदिराची रचना आहे. आपण आता तटबंदीच्या वर जाऊन बघू. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आपल्याला भास करून देतो की आपण महाराजांच्या किल्ल्यावरच आहोत. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ चौधरी आणि साईनाथ चौधरी या दोन भावांची मेहनत आज आपण डोळ्यांनी बघतो आहे. खरं तर मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्यासाठी व आपल्या पुढच्या पिढीसाठी महाराजांचं भव्य प्रेरणास्थान उभं केलं आहे. तुम्ही बघता या मंदिराच्या तटबंदीखाली 40 खोल्या आहेत आणि त्या खोल्यांमध्ये 3D पेंटिंग्सच्या माध्यमातून महाराजांचा पूर्ण इतिहास दाखवण्यात आला आहे. आता आपण त्या पेंटिंग्स बघणार आहोत.
तिन्ही साईडला आपल्याला अशा 3D painting दिसतील. खूप छान अशा पेंटिंग आहेत, 3D paintings. तसेच आपण आपल्या महाराजांचा प्रेरणा देणारा इतिहास आपण या 3D paintings मधून बघू शकतो.
आणि ही जनाबाई आणि
हा मंदिर आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान असणार आहे.
आणि सोनाबाई.
श्री, कसा वाटला तुला इथे येऊन?
खूपच छान वाटलं, एकदम मन प्रसन्न झालंय.
अजून?
भारी वाटलंय मला. असं वाटतं मी खरोखरचा इतिहास बघते शिवाजी महाराजांच्या.
हे सगळे पेंटिंग्स बघून.
असं वाटतं हे मी आता रिअल बघते, कारण हे किती वर्षापूर्वी झालेलं आहे.
आणि हा मंदिर वाटतोय का तुला?
मंदिरच वाटतंय, पण इथे सगळं जिवंत उदाहरणं दिसतात
गड किल्ल्यासारखा नाही वाटत तुला?
इथे सगळं जिवंत उदाहरणं दिसतात ना, तर सगळं मला एकदम रिअल वाटतंय.
एखादा जिवंत गड किल्ला असल्यासारखा वाटतो ना?
हा,
भारी.
खूपच छान अनुभव आलाय मला इथे. मी असं कधीच बघितलं नव्हतं पहिल्यांदा. मला खूपच भारी वाटलं, एकदम छान वाटतंय. तुम्ही दोघं पण
तर मित्रांनो, झालं आमचं, आता आम्ही निघतोय. खूप छान एक्सपिरियन्स होता, छान वाटलं इथे येऊन. तुम्ही पण या, तुम्ही पण व्हिजिट द्या.
छान वाटेल तुम्हाला पण. मराडेपाडा, भिवंडी तालुक्यात मराडेपाडा इथे हा मंदिर आहे. खूप छान आहे. बरेच जण येऊन गेलेत, आम्ही आज आलो, आमच्या आधी खूप जण येऊन गेलेत. मंदिराचं काम बरंचसं बाकी आहे, तुम्ही बघू शकता. पण ते जेव्हा पूर्ण झाल्यावर अजून तुम्हाला इथं यायला मजा येईल. आम्ही निघालो आता, मंदिराच्या बाहेर आहे, बघू शकता. गेट पण खूप मोठा आहे. खूप एन्जॉय केला आतमध्ये. ठीक आहे. शुभम,
बोला.
कसा होता एक्सपिरियन्स?
खूप छान होता.
श्री?
खूपच भारी वाटलं, मस्त वाटलं एकदम, छान वाटलं एकदम.
निघतो आम्ही आता. चला, बाय बाय.